तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उजनी धरणावरील 99% योजना बंद पडणार. सोलापूरसह नगर, पुणे, धाराशिव या शहरासाठी वरदायिनी असलेले उजनी धरणातील पाणीसाठा सध्या -44% आहे. सोलापूर शहरासाठी आता 10 मे पासून उजनीतून भीमा नदीद्वारे पाणी सोडलं जाणार आहे. त्यावेळी साधारणतः 5 ते 5.5 TMC पाणी सोडावं लागणार आहे. हे आवर्तन सोडल्यावर धरण उणे 55% होईल. त्यावेळी धरणावरील 41 पाणी पुरवठा योजनांपैकी 99% योजना बंद पडणार आहे. गतवर्षी सोलापूर जिल्ह्यासह धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाला नसल्याने उजनी केवळ 66%पर्यंतच भरली होती. मागील 6 महिन्यात धरण रिकामं झालंय. सध्या जिल्हाभर दुष्काळाची दाहकता वाढत असून उन्हाची तीव्रता देखील वाढत आहे. त्यामुळे जिल्ह्यात 125हून अधिक टँकर सुरू झाले. त्यातच धरणावर अवलंबून श्री सिद्धटेक देवस्थान ट्रस्ट, सिद्धटेक कर्जत, धनस्मृती टेक्स्टाईल प्राध्यापक private limited Jhare, nature delight private limited Kalas, Bhairavnath sugar private limited Alegaon, Shahajirao Patil Vikas Pratishthan Vangali, Renagar federation Kumbhari, Harneshwar agro limited Kalas taluka Indapur, Baramati agro limited Pimpri, Ambalika sugars works private limited Ambalika Nagar, Karjat Bhairavnath sugar works, Vihal unit 2, Shri Makai साखर कारखाना भिलारवाडी, युटोपियन शुगर लिमिटेड यांचाही पाणीपुरवठा उजनीची पाणी पातळी खालावल्याने बंद पडला असून काहींचा पाणीपुरवठा लवकरच बंद पडेल अशी सध्यास्थिती आहे.